मी अजून आठ महिने आहे, मुख्यमंत्रीपदासंदर्भात एकनाथ शिंदेंचं मोठं विधान, जाणून घेऊया सविस्तर माहिती. पालघर जिल्ह्यातील मनसे राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना ठाकरे गटातील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आज eknathshinde यांच्या उपस्थितीत शिंदे गटात प्रवेश केला. शिवसेना ठाकरे गटाचे वरळीमधील माजी नगरसेविका रत्ना महाले यांनी देखील शिंदे गटात प्रवेश केल्याने आदित्य ठाकरेंना मोठा धक्का मानला जात आहे. पालघर जिल्ह्यातील मनसे राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना गटातील ठाकरे गटातील पदाधिकाऱ्यांनी शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर मुख्यमंत्री शिंदेंनी आमदार अपात्रता निर्णयापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी त्यांची मुख्यमंत्री पदाविषयी मोठं वक्तव्य केलं. मी अजून आठ महिने आहे म्हणून आपल्याला फिरावं लागणार असल्याचं मुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटलं आहे. पालघर जिल्ह्यातील मनसे राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना ठाकरे गटातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आज शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा प्रवेश करून शिंदे गटाने मनसे राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना ठाकरे गटाला जोरदार धक्का दिला आहे. जिल्ह्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांच्या उपस्थितीत नंदनवन या शासकीय निवासस्थानी प्रवेश घेतला. याचबरोबर शिवसेना ठाकरे गटाचे वरळीमधील माजी नगरसेविका रत्ना महाले आणि त्यांच्या सहकारी यांनी देखील शिंदे गटात प्रवेश केला आहे. आज दोन प्रवेश झाले आहेत. वरळी आणि पालघरमधून अनेक जणांनी प्रवेश केला. यावेळी बोलताना मुख्यमंत्री म्हणाले की सरकार काम करत आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते प्रवेश करत आहेत. शासन आपल्या दारी कार्यक्रम सर्वात लोकप्रिय आहे. दोन कोटी लोकांनी लाभ घेतला आहे. पालघर जिल्ह्यातील विकास ठाण्यासारखा झाला पाहिजे यासाठी मी प्रयत्नशील असल्याचं मुख्यमंत्री म्हणालेत. आम्ही बंड केला त्या दिवशी आमदार श्रीनिवास यांचा मुलाचा वाढदिवस होता, पण त्यांनी त्यावेळी म्हटले आधी लग्न कोंडण्याचे आणि नंतर बाकीचे असं म्हटलं. राज्याचे मुख्यमंत्री यांच्या आदेशाने मार्गदर्शनाने मनसे काँग्रेस उद्धव ठाकरे गट यांनी त्यांच्या विचाराने प्रवेश केला आहे. पालघर लोकसभेची सीटे शिवसेनेची आहेत, शिवसेनेची सीट शिवसेनेकडे राहील असं आम्ही मुख्यमंत्र्यांना बोललो होय, असं आदिवासी नेते जगदीश धोडी म्हणाले आहेत. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. अशाच प्रकारच्या batmya बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.